MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
माननीय खासदार नितीन गडकरी क्रीडा महोत्सव चक दे खेलो नागपूर खेलो चक दे खेलो नागपूर खेलो विदर्भ स्तरीय स्पर्धेत पोलीस अधिकारी पोलीस अंमलदार यांच्या पत्नीने नेत्रदीपक कामगिरी करून पटकाविले गोल्ड मेडल. वार्ता दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय खासदार नितीन गडकरी क्रीडा महोत्सव चक दे खेलो नागपूर खेलो विदर्भस्तरीय क्रीडा स्पर्धेत master athletic sport and welfare यवतमाळच्या खेळाडूंनी मिळवले एकोणपन्नास मेडल. सदर स्पर्धेत यवतमाळ येथील एकूण सत्तावीस स्पर्धकांनी भाग घेतला होता. सदर स्पर्धा मानकापूर स्टेडियम नागपूर येथे पार पडल्या असून सदर स्पर्धेत पोलीस उपनिरीक्षक पांडुतात्या कवरासे यांनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करून लांब उडी क्रीडा प्रकारात गोल्ड मेडल, शंभर मीटर धावणेमध्ये सिल्वर मेडल तसेच राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडू पोलीस उपनिरीक्षक साहेबराव राठोड यांनी भालाफेक, गोळाफेक, हॅमर थ्रोमध्ये गोल्ड मेडल, थाळीफेकमध्ये सिल्वर मेडल प्राप्त केले आहे. पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांच्या पत्नी पल्लवी केदारे यांनी पाच किलोमीटर चालणे स्पर्धेत गोल्ड मेडल, शंभर मीटर धावणे स्पर्धेत सिल्वर मेडल, वंदना कवरासे यांनी भालाफेकमध्ये कांस्य पदक, कल्पना शेखदार यांनी पाच किलोमीटर चालणे गोल्ड मेडल, थाळीफेक सिल्वर मेडल, शंभर मीटर धावणे सिल्वर मेडल प्राप्त केले. माननीय नितीन गडकरी खासदार चषक चक दे खेलो नागपूर खेलो या विदर्भस्तरीय क्रीडा महोत्सवात वरील सर्व खेळाडूंनी वरीलप्रमाणे क्रीडा प्रकारात कौशल्य दाखवून उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करून मिळवलेले मेडल सदर स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल असोसिएशनचे अध्यक्ष गुलाब भोये, सचिव नरेंद्र भांडारकर, देवेंद्र चांदेकर, देवानंद तांडेकर, शीलाताई पेडणेकर, प्राध्यापक शीतल दरेकर तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अतिरिक्त पोलीस अधीक्षक पियुष जगताप, पोलीस उपविभागीय अधिकारी संजय पुज्जलवार, पोलीस निरीक्षक प्रकाश तुनकलवार, पोलीस उपनिरीक्षक अमोल ढोकणे, राहुल शेजव, गोपाल उताणे, प्रेमसिंग चव्हाण, भारती ठाकरे व सर्व पोलीस अंमलदार यवतमाळ जिल्हा यांनी प्रशंसा करून सर्वांचे अभिनंदन केले व पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या व कौतुक होत आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram.